भारत बंदच्या समर्थनार्थ भंडारा शहरातील दसरा मैदान येथून जिल्हा कचेरीवर विविध सामाजिक संघटनांचा मोर्चा धडकला. केंद्र सरकारने संसदेत अध्यादेश काढून अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गातील प्रस्तावित जातीचे उपवर्गीकरण आणि क्रिमीलेयरचा निर्णय रद्द करावा या मागणीसाठी अनुसूचित जाती आणि जमाती आंबेडकरी सामाजिक संघटनांनी एकत्र येऊन दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोज बुधवारला भारत बंद पुकारला. त्या बंदच्या समर्थनार्थ भंडारा जिल्हा बंद असा मोर्चा काढण्यात आला. बुधवारला सकाळी 11 वाजता हा मोर्चा भंडारा शहरातील दसरा मैदान येथून काढण्यात आला. त्यानंतर दुपारी 2 वाजता भंडारा बंदचा मोर्चा जिल्हा कचेरीवर धडकला. मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. दुपारी 4 वाजता दरम्यान त्रिमूर्ती चौकात सामाजिक चळवळीचे नेते तथा मोर्चाचे संयोजक परमानंद मेश्राम, भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे भंडारा जिल्हाध्यक्ष किरण अतकरी यांच्यासह अनेक मान्यवरांनी सभेला संबोधित केले. या सभेत विविध आंबेडकरी आणि विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ता उपस्थित होते. भंडारा येथे मोर्चाचे नेतृत्व भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पार्टी, BRSP, मूलनिवासी संघटना, बामसेफ, रिपाई आठवले गट, आदिवासी विकास परिषद, national Adivasi people's federation, Adivasi employees federation, Aam Aadmi party, Lok Janshakti party, Samta Sainik Dal, Buddhist cultural संघटना, सम्यक विद्यार्थी आंदोलन, केंद्रीय मानवाधिकार आंदोलन, भीम army party, people's party of India, Samrat Ashok Sena, Ashtavinayak Buddha people, Castribe कर्मचारी संघटना, संघर्ष वाहनचालक संघटना, रिपब्लिकन सेना आणि विविध संघटनांचा समावेश होता. भंडारा बंद या मोर्चाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट भंडारा जिल्हातर्फे जाहीर समर्थन देण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे भंडारा जिल्हाध्यक्ष किरण अतकरी, महिला जिल्हाध्यक्ष अनिता गजभिये, OBC सेलचे जिल्हाध्यक्ष संजय नासरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे अनुसूचित जाती सेलचे जिल्हाध्यक्ष माधवराव नारनवरे, यशवंत भोयर, अजय मेश्राम, दिलीप सोनुले, मधुकर भोपे, श्याम कांबळे, उषा रामटेके, मधुकर सुखराम, निलिमा रामटेके, शहाना खान, गुड्डू बांते, किशोर मुलुंडे कुंभलकर आणि अनेक मान्यवर उपस्थित होते.